मुंबईचा महापौर कोणाचा या प्रश्नाचं उत्तर कदाचित दोन दिवसात महाराष्ट्राला मिळण्याची शक्यता आहे ज्या पद्धतीने राज्याच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यावर शिंदे की फडणवीस मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडला आणि निकाल लागल्यावर जवळपास आठवड्याने फडणवीसांच्या नावावर शिक्का मोर्तब झालं तसाच काहीसा प्रसंग पुन्हा घडताना दिसतोय शिंदेंनी केलेल्या प्रेशर पॉलिटिक्समुळे महापौर पदाचा निर्णय लांबडीवर पडला पण भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी भाजपचाच महापौर होणार हे आता स्पष्ट केल्याच्या बातम्या येत आहेत पण पासष्ट जागा जिंकलेल्या उद्धव ठाकरेंचा महापौर देखील मुंबईत होऊ शकतो ही चर्चा गल्ली गल्लीत चालू झालीये देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकतो अशी वाद उद्धव ठाकरेंनी पेटवली तर संजय राऊतांनी या पेटलेल्या वातीला तेवट ठेवायचं काम केलं थोडक्यात काय निकालानंतर महापौरपदाच्या पिक्चरमध्ये नसलेले ठाकरे अचानक पिक्चरमध्ये आले बरं यामागे फक्त शिंदेंनी केलेल्या नाराजी नाट्यामुळे ठाकरेंचा महापौर पदाचा चान्स लागेल का तर तसंही नाही आता जी माहिती येते त्यानुसार आरक्षण सोडत ते सर्वोच्च न्यायालय निकाल आणि आकड्यांची जुळवाजुळव या तीन शक्यतांपैकी एक शक्यता खरी ठरली तर ठाकरेंच्या सेनेला महापौर पदाची लॉटरी लागू शकते पण या शक्यता नेमक्या काय आहेत त्यामुळे काय होऊ शकतं पाहूयात या व्हिडिओतून एकीकडे शिंदे आणि भाजपमध्ये मुंबईच्या महापौर पदावरून दोस्तीत कुस्ती सुरू असताना ठाकरेंना महापौर पदाची संधी मिळू शकते याची पहिली शक्यता म्हणजे महापौर पदाची आरक्षण सोडत महापालिका निवडणुकीनंतर आता राज्याचं लक्ष महापौर सोडतीकडे लागलंय मुंबईसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी बावीस जानेवारीला आरक्षण सोडत निघणार आहे यामध्ये कोणत्या महानगरपालिकेतील महापौरपद कोणत्या जातीसाठी आरक्षित होणार हे स्पष्ट होईल एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत गुरुवारी मंत्रालयात सहाव्या मजल्यावरील परिषद सभागृहात सकाळी अकरा वाजता नगरविकास राज्यमंत्री माधुळे मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात येणार आहे एकोणतीसपैकी कोणत्या शहराचे महापौरपद कोणासाठी राखीव होणार हे यावेळी निश्चित होईल चक्राकार पद्धतीने ही सोडत प्रक्रिया होईल या सोडतीवर नेमके पद कोणत्या जातीसाठी आरक्षित होईल हे समजणार आहे मुंबईच्या महापौरपदासाठी चक्राकार पद्धतीने सोडत काढली गेल्यास अनुसूचित जाती अनुसूचित जमाती ओबीसी आणि सर्वसाधारण प्रवर्गातून महापौर निवडला जाऊ शकतो जुन्या चक्राकार पद्धतीने यंदा मुंबईचे महापौरपद अनुसूचित जमातीच्या वाट्याला येण्याची शक्यता असल्याचं राजकीय तज्ञांचं मत आहे कारण दोन हजार चार पासून अनुसूचित जमातीचा एकही महापौर मुंबईत झालेला नाही त्यामुळे आरक्षण सोडतीच्या चक्राकार पद्धतीचा अवलंब झाल्यास यंदा मुंबई महानगरपालिकेत अनुसूचित जमातीचा महापौर बसेल अनुसूचित जमातीचे म्हणजे एसटीचे नगरसेवक फक्त ठाकरेंच्या शिवसेनेत निवडून आले आहेत त्यामध्ये जितेंद्र वळवी आणि प्रियदर्शनी ठाकरे निवडून आले आहेत त्यामुळे जुन्या चक्राकार पद्धतीने सोडत निघाली तर महायुतीला धक्का बसण्याची शक्यता आहे त्यामुळे ठाकरेंचा महापौर पदाचा एसटी उमेदवार महापौर म्हणून बिनविरोध निवडून येऊ शकतो पण दुसरीकडे महापौर आरक्षण नव्याने काढले जाणार असल्यामुळे सुरुवातीला खुल्या प्रवर्ग निश्चित करण्यात येईल त्यानंतर पुढचे महापौर आरक्षण चक्रानुक्रमानुसार काढले जाईल त्यामुळे अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा सध्या तरी महायुतीला फटका बसणार नसल्याचं सांगण्यात येत आहे तर भाजप शिवसेना महायुतीसह शिवसेना ठाकरे गट मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या महाविकास आघाडीकडे अनुसूचित जाती नागरिकांचा मागासवर्ग या प्रवर्गातील अनेक नगरसेवक असल्यामुळे एस अथवा ओबीसी आरक्षण पडल्यास कोणताही राजकीय घोळ निर्माण होणार नाही पण अनुसूचित जातीचा एसटी आरक्षण पडलं तर ठाकरेंना चान्स मिळू शकतो मुंबई महापालिकेचा महापौर ठाकरेंचा होण्याची शक्यता आहे याचं दुसरं कारण म्हणजे सर्वोच्च न्यायालयात पक्ष आणि चिन्हावरची सुनावणी शिवसेना चिन्ह कोणाचं यावर सुप्रीम कोर्टात उद्यापासून सुनावणी पार पडणार आहे त्यामुळे मुंबईचा महापौर हा उद्धव ठाकरेंचाच होईल असा दावा त्यांचे वकील असीम सरोदे यांनी ट्विट करत केलाय त्यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे खरंतर भाजपचा मुंबईसह राज्यात दणदणीत विजय झाला अनेक महापालिकेत भाजप अगदी बहुमताच्या जवळ आहे मुंबईत त्यांना बहुमताचा आकडा गाठण्यासाठी शिंदे सेनेची नितांत गरज आहे या ठिकाणी शिंदे सेना ही महायुतीत किंगमेकर ठरली आहे बाळासाहेब ठाकरे यांचे हे जन्मशताब्दी वर्ष आहे त्यामुळे भाजपने महापौरपद शिंदेंच्या शिवसेनेसाठी सोडावं अशी आग्रही मागणी शिंदेसेनेकडून करण्यात आली आहे मात्र भाजप आपला महापौर करण्यावर ठाम आहे पण या दोघांची महापौर पदावरून रस्सीखेच सुरू असतानाच आता नवीन राजकीय भूकंपाची चर्चा सुरू आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे वकील असीम सरोदेंनी त्यात एक ट्विट करून ठाकरेंचा महापौर या शक्यतेला खतपाणी घातलंय आपल्या ट्विटमध्ये त्यांनी जो तर्क दिला आहे त्याकडे अनेकांचं लक्ष वेधलं गेलं आहे या ट्विटनुसार शिवसेना नाव आणि धनुष्यबाणी या पक्षचिन्हाविषयी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल आहे सुनावणीची तारीख उद्या सुप्रीम कोर्टात आहे पण सदोतीस नंबरचे मॅटर सुनावणीसाठी पोहोचणं कठीण आहे असं ट्विट ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केलंय या ट्विटमध्ये त्यांनी एक मोठा खळबळीजरेम दावा केलाय त्यानुसार मुंबईचा महापौर ठाकरेंचा होऊ शकतो असं ते म्हणतात आता लोकांचा नवीन प्रश्न जर एकनाथ शिंदेंकडून पक्षचिन्ह आणि शिवसेना नाव काढून घेतलं तर मुंबई महापालिकेत काय होईल मला वाटतं शिंदेसेना भाजपमध्ये विलीन होईल आणि एकनाथ शिंदे यांचे राजकीय महत्व एकदम कमी होईल शिंदे सेनेतील अनेक जण उद्धव ठाकरेंकडे स्वमुळी परत जातील आणि मूळ शिवसेना अधिक ताकदवान होईल उद्धव आणि राज ठाकरे मिळून मुंबई महापालिकेतील राजकारण फिरवू शकतील सर्वोच्च न्यायालयातील एका निर्णयामुळे सुरू झालेला खेळ सर्वोच्च न्यायालयाचंच कधीतरी संपेल असा दावा सरोदेंनी केलाय पण हे सगळं तेव्हा शक्य आहे जेव्हा सुनावणी पार पडेल आणि निकाल ठाकरेंच्या बाजूने लागेल ठाकरेंच्या बाजूने निकाल लागला आणि शिंदेंच्या नगरसेवकांनी पुन्हा ठाकरेंकडे जाण्याचा पर्याय निवडला तर मुंबईत ठाकरेंचा महापौर बसण्याची शक्यता आहे आता यातली तिसरी आणि शेवटची शक्यता म्हणजे ठाकरेंना करावी लागणारी आकड्यांची जुळवाजुळव शिंदेंच्या शिवसेनेतील फोडाफोडी मुंबई महानगरपालिकेतील आकड्यांचा खेळ पाहायचा झाला तर दोनशे सत्तावीस जागा असलेल्या मुंबईत भाजप एकोणनव्वद जागांसह एक नंबरचा पक्ष आहे तर त्यांच्यासोबतच्या शिंदेंच्या शिवसेनेला एकोणतीस जागा मिळाल्यात दोघांचा एकत्रित आकडा हा एकशे अठरा होतो जो बहुमतापेक्षा चारनी जास्त आहे इकडे ठाकरेंबाबत बोलायचं झालं तर ठाकरेंना दुसऱ्या क्रमांकाच्या पासष्ट जागा मिळाल्यात त्यांच्या सोबत असणाऱ्या मनसेचे सहा नगरसेवक आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एक असा ठाकरेंचा आकडा बहात्तर इतका होतो जरी ठाकरेंनी स्वतंत्र लढलेल्या काँग्रेसचे चोवीस अजित पवारांच्या तीन एमआयएमचे आठ आणि समाजवादी पक्षाचे दोन अशा सगळ्यांची सोबत घेतली तरी हा आकडा एकशे नऊ पर्यंत पोहोचतो म्हणजेच ठाकरेंना अजूनही पाच नगरसेवकांची गरज लागते थोडक्यात भाजप आणि शिंदेंना सोडून मुंबईत सगळे एकत्रित झाले तरी ठाकरेंना मुंबईत आपला महापौर बसवता येऊ शकत नाही हे साध्य होऊ शकतं फक्त शिंदेंचे नगरसेवक फुटले तरच खरंतर महापालिका निवडणुकीच्या आधीच ठाकरेंचे अनेक नगरसेवक हे शिंदेंकडे गेले होते त्यामुळे त्यांना भावनिक आवाहन करण्याचं काम संजय राऊतांकडून आधीच सुरू आहे आपण शिंदेसोबत राहिलो आणि त्यामुळे भाजपचा महापौर होत असेल पण हेच जर आपण ठाकरेंकडे गेलो आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर होत असेल तर शिवसेनेचा महापौर या एका गोष्टीपाई अनेक नगरसेवक आपल्याकडे येऊ शकतात असा दावा सातत्याने संजय राऊत करतायत थोडक्यात काय शिंदेकडच्या नगरसेवकांना फोडून उद्धव ठाकरे मुंबईवर पुन्हा एकदा सेनेचा भगवा फडकवू शकतात बरं या सगळ्यात ठाकरे भाजप युती होऊनही ठाकरेंचा महापौर होऊ शकतो अशी एक शक्यता समोर आणली जातीय ज्याचे चान्सेस फारच कमी दिसत आहेत सारांश सांगायचा तर या तीन अशा शक्यता आहेत ज्यामुळे मुंबईच्या महानगरपालिकेत उद्धव ठाकरे आपला महापौर बसवू शकतात असं बोललं जातंय पण इतिहासात आपली सर्वात संख्या घेऊन आलेली भाजप हे होऊ देणार नाही हेही तितकंच खरं या सगळ्यात साम दाम दंडभेद ही नीती वापरली जाईल पळवापळवी होईल पण भाजप मागे हटण्याची शक्यता कमी आहे तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पाहत रहा धन्यवाद